उदगीरमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. निधी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी उदगीर शहरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंतीच्या निमित्ताने स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या स्वराज्य सप्ताहाच्या निमित्ताने विविध व्याख्यात्यांची व्याख्याने, कीर्तन आदी कार्यक्रम नगरपरिषदेसमोरील मैदानात संपन्न झाले. दिनांक फेब्रुवारी एकोणीस रोजी शिवजयंतीच्या निमित्ताने प्रथेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ध्वजारोहण करून छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यानंतर विद्यावर्धिनी इंग्लिश स्कूल येथून शिवजयंती मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी उदगीर शहरातील विविध शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने विविध पथकातून महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा सांगणारे अनेक कलागुण दर्शन मिरवणुकीमध्ये सादर केले. शहरातील विविध मान्यवरांच्या वतीने विद्यार्थ्यांना अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुंदर अशी विद्युत रोषणाईचे आयोजनही करण्यात आले होते. या मिरवणुकीत उदगीर शहरातील सर्वच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.